माजी आमदार दिलीप माने हे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती झाल्यापासून आमूलाग्र बदल होत असून यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून माजी आमदार दिलीप माने यांनी पुन्हा एकदा धुरा हाती घेताच अनेक सकारात्मक पावलं उचलत बाजार समितीला नव्या उंचीवर नेण्यावर विशेष भर दिला आहे. सभापती होताच त्यांनी शेतकऱ्यांची सर्वात मोठी अडचण दूर केली आणि सायंकाळी 6:30 वाजता भाजीपाला लिलाव सुरू करून त्यांना मोठा दिलासा दिला. हा निर्णय अत्यंत दूरगामी परिणाम करणारा ठरणारा असाच आहे. विशेष म्हणजे पहाटेच ते स्वतः टू व्हीलर घेऊन अचानकपणे बाजार समितीत आले आणि एकूणच परिस्थितीचा आढावा घेऊन नेमक्या काय अडचणी येतात, कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत हे जाणून घेतानाच सभापती म्हणून कोणत्याही वेळी अचानकपणे बाजार समितीत आपण येऊ शकतो आणि कोणत्याही चुकीच्या गोष्टींना पायबंद घालू शकतो असा जणू एक इशाराच त्यांनी या माध्यमातून दिला. स्वतः सभापती केव्हाही बाजार समितीत येऊन फेरफटका मारू शकतात हे पाहिल्यानंतर एक चांगली शिस्त निर्माण होतानाच चुकीची कामं जी बाजार समितीला मारक ठरू शकतात ती करण्याचं धाडस कोणीही करणार नाही हेही तितकंच खरं आहे. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यात यशस्वी ठरलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वाटचालीत आणि आर्थिक सक्षमीकरणात सभापती म्हणून यापूर्वीही दिलीप माने यांचा सिंहाचा वाटा राहिला असून दूरदृष्टी ठेवून अनेक धाडसी आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेताना त्यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा नावलौकिक अधिक वाढवला. शेतकरी हाच केंद्रबिंदू मानून सभापती म्हणून काम करताना त्यांनी केवळ शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न केला नाही, तर शेतकरी, आडते, व्यापारी संस्था आणि संस्थेतील कर्मचारी यांचा योग्य तो समन्वय साधून बाजार समितीला वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्यात ते यशस्वी देखील ठरले. माजी आमदार दिलीप माने यांनी बळीराजा हा सुखी व्हावा, समृद्ध व्हावा, तो अधिक सक्षम होऊन ताठमानेनं उभा राहावा यासाठी बाजार समितीच्या कामकाजात आमूलाग्र बदल करून केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात या बाजार समितीला आदर्शवत बाजार समिती बनवण्याचा प्रयत्न याआधीही केला असून सध्याही ते करत आहेत. दिलीप माने आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती हे समीकरणच झालं असून नक्कीच हे समीकरण शेतकऱ्यांच्या जीवनात नवा प्रकाश निर्माण करण्याबरोबरच त्यांच्यात नवा आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम करेल यात वादच नाही. बारीक अभ्यास आणि मायक्रो प्लॅनिंग या माध्यमातून बाजार समितीच्या कामकाजात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन बाजार समिती कशा पद्धतीनं चालवता येते बाजार समितीला कशा पद्धतीनं उंचीवर नेता येऊ शकतं, बाजार समितीचा नावलौकिक कशा पद्धतीनं वाढवता येऊ शकतो, बाजार समितीची प्रगती कशा पद्धतीनं होऊ शकते हे उभ्या महाराष्ट्राला त्यांनी दाखवून दिलं असून सध्या ते सभापती म्हणून ज्या पद्धतीनं सकारात्मक दृष्टिकोन ठेवून काम करत आहेत ते पाहता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची यापेक्षाही मोठी प्रगती होऊ शकते आणि भविष्यात आर्थिकदृष्ट्या राज्यातील सर्वात सक्षम आणि मजबूत बाजार समिती म्हणून ती पुढे येऊ शकते, एवढं मात्र नक्की.